नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे तौसिफ नदाफ. आज आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील चिंचोळ या गावी. आज आपण आहोत रमेश गड्डीकर यांच्या द्राक्षाच्या बागायतीमध्ये. हे आहेत रमेश गड्डीकर, एस टी महामंडळामध्ये ड्रायव्हर आहेत आणि हे त्यांचे छोटे बंधू आहेत महेश गड्डीकर. वय वर्ष फक्त बावीस ते तेवीस वर्ष आहे. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पुण्या मुंबईला प्राधान्य न देता, दहा बारा हजारच्या नोकरीमध्ये प्र- त्या नोकरीला प्राधान्य न देता आपल्या वडिलोपार्जित शेतीमध्ये, अडीच एकर हे शेती आहे, शेतीमध्ये त्यांनी द्राक्षाची बाग फुलवलेली आहेत. ह्या बागेमध्ये जवळपास चाळीस टन ह्या वर्षीचा माल लागलेला आहे आणि रेट भेटलेला आहे चौपन्न रुपये प्रति किलो, म्हणजेच वीस लाखाच्या पुढचा हा यावर्षीचा उत्पादन आहे. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये एक नंबर एक नंबरमध्ये ह्यांची बाग आलेली आहे. पूर्ण अक्कलकोट शंभर बागाच्या मध्ये हे एक बाग आलेले आहे एक नंबरमध्ये. तर सांगण्यामागचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो, जे लोक पुण्या मुंबईला जातात, दहा बारा हजारच्या नोकरीमध्ये सॅटिस्फाय असतात, तसल्या मुलाने पुणे मुंबईला प्राधान्य न देता पहिला आपल्या गावाकडे लक्ष द्या, आपल्या वडिलापार्जित शेती शेतीला लक्ष द्या, जेणेकरून जे आपले पैसे आहेत आपल्या गावात राहतील आणि आपलं गावसुद्धा सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही आहे. हे दोन्ही माझे मित्र आहेत आणि पूर्णतः निर्व्यसनी आहेत. स्व स्वतः शेतामध्ये कष्ट करतात, बाहेरचे कामगार कमी आहेत. शेती ज्यांना परवडत नाही, प्रत्येकाचं मस्त कामगार भेटत नाही खेड्यागावामध्ये आणि शेती परवडत नाही आहे. जर स्वकष्टाने तुम्ही शेती केलात, शेतामध्ये तुम्ही दिवसरात्र मेहनत केलात तर शेती नक्कीच परवडते. आज एक अभियंताला, इंजिनियरला सुद्धा पगार नाही आहे. वीस लाख म्हणजे तुम्ही विचार कर करू शकता, महिन्याला जवळपास एक लाख ऐंशी ते दोन लाखापर्यंत हा शेतकरी कमवतोय. वय वर्ष फक्त बावीस वर्षाचा पोरगा आहे. तर स्वतःला जे प्रामाणिक राहा कोणत्याही क्षेत्रामध्ये, जर प्रामाणिकपणे काम केलं तर यश मात्र नक्कीच तुमच्या पदरात असतं. ते यशाला खेचून काढण्याची हिंमत, दमक तुमच्यात असायला हवी. तर प्रत्येक शेतकरी बांधवांना विनंती आहे, निर्व्यसनी राहा, कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही आहे आणि यश हे तुमच्या पदरात नक्कीच असेल.
ನಡ್ ಕಡೆಗೆ ಬರ್ರಿ.
धन्यवाद.